म्हटलं आहे. देशात सहकार क्षेत्रात सुधारणा आणि सशक्तीकरणाचा नवा पथदर्शी अध्याय रचला जात असून सहकारातून समृद्धीकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. देशातलं सहकारी धोरण आणि विकास या संदर्भातल्या सहकारितेचा नवोदय या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या 2 दिवसांच्या संमेलनाचं उद्घाटन आज शहा यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते.
ये छोटे व्यक्ति का एम्पावरमेंट ये अर्बन कोऑपरेटिव बैंक के माध्यम से करना चाहिए, ये भी हमारा लक्ष्य होना। छोटा व्यापारी, मध्यम वर्ग, स्थानीय उद्यमी और स्वरोजगार करने वाले युवा और आकांक्षी युवा, इसको हम सपोर्ट करें और पूरी सोसाइटी को उठाने के लिए हमारा योगदान हम दे, ये हम सब के लिए बहुत जरूरी है।
येत्या 5 वर्षात देशातल्या किमान 2 लाख लोकसंख्या असलेल्या प्रत्येक शहरात नागरी सहकारी बँक स्थापन करण्याचं आपलं उद्दिष्ट असायला हवं, असं सहकार मंत्री म्हणाले. केंद्र सरकारनं प्राथमिक कृषी पतसंस्थांसाठी आदर्श उपनियम तयार केले असून ते पश्चिम बंगालसह प्रत्येक राज्यानं स्वीकारले आहेत. आज देशातल्या सर्व प्राथमिक कृषी पतसंस्थांचं कार्य या आदर्श उपविधींनुसार सुरू आहे. या आदर्श उपविधींचा स्वीकार करून प्राथमिक कृषी पतसंस्था आता बहुसेवा केंद्र म्हणून काम करायला सक्षम असून ग्रामीण भागातल्या कोट्यवधी शेतकऱ्यांना अल्पमुदतीचं आणि दीर्घकालीन कर्ज तसंच विविध बँकिंग सेवा प्रदान करू शकतात, असं ते म्हणाले. नागरी सहकारी बँकांनी युवा आणि उपेक्षित वर्गांच्या सक्षमीकरणासाठी पुढे यावं, असं आवाहन त्यांनी केलं. देशातल्या शहरी सहकारी बँकांच्या कामकाजातही लक्षणीय सुधारणा होत आहेत. युवा पिढीला सहकारी चळवळीशी जोडलं जात आहे. युवा पिढीला सहकार तत्वांचं शिक्षण देण्यासाठी अभ्यासक्रम तयार केले जात आहेत. सहकारी बँकांच्या कुशल कार्यान्वयनासाठी केंद्र सरकार सर्व आव्हानांवर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं नवीन धोरणं आखत आहे, असंही त्यांनी सांगितलं. भारतातील डिजिटल पेमेंटच्या नवीन युगात डीजी पे आणि सहकार डीजी लोन या माध्यमातून क्रांती झाली असून यामध्ये सर्वात लहान शहरी सहकारी संस्था देखील समाविष्ट होण्याची सुविधा आहे, असं शहा म्हणाले. अमूल आणि इफ्को या देशातल्या अग्रगण्य सहकारी संस्थांनी जागतिक सहकारी संस्थांच्या क्रमवारीत अनुक्रमे पहिला आणि दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल अमित शाह यांनी त्यांचं अभिनंदन केलं. या परिषदेत धोरणकर्ते, सहकार क्षेत्रातले नेते, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ, पतपुरवठा क्षेत्रातल्या जागतिक परिषदांच्या संघटनांचे प्रतिनिधी आदी सहभागी झाले आहेत.